सर, आज आपण जी पत्रकार परिषद घेतलेली आहे अक्षय शिंदे आणि ज्या मुलाला दगड मारून त्याचं
शिवा बनसोडे, शिवशंकर बनसोडे.
सॉरी, श्री शंकर बनसोडे यांची, तर काय सांगाल, काय उद्देश होता पत्रकार परिषद घेण्याचा आणि कशा प्रकारे संबोधाल व्ह्युअर्सना?
मी ताकाला जाऊन घडा लपवणाऱ्यातला नाही. परवा निवडणूक आहे. निवडणुकीच्या आधी सत्य लोकांपर्यंत जे यांनी अफवेच्या माध्यमातून खोटं पसरवलं आहे ते सत्य लोकांपर्यंत यावं म्हणून ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. कारण की यांचा जो अजेंडा होता अक्षय शिंदेला मारून टाकण्याचा, तो फक्त आणि फक्त राजकीय फायदा घेण्यासाठी केलेला होता आणि तो त्यांचा मनसुबा पुरा होऊ नये म्हणून मी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि सत्य लोकांपर्यंत सांगितलेलं आहे. यांची केस पण ह्या दोघी पण ज्या आहेत आता आपल्यासारख्या महाराष्ट्रामध्ये चालेल लाडकी बहीण लाडकी बहीण, खऱ्या लाडक्या बहिणींची खरी परिस्थिती काय आहे ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या दोन्ही लाडक्या बहिणींना मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. कारण की त्यांची वस्तुस्थिती तुम्ही समजून घ्या काय आहे. आणि हे सरकार घाबरवूनच सगळ्या गोष्टी करतंय. तुम्ही जर आम्हाला मतदान नाही दिलं, आम्ही सरकारमध्ये नाही आलो तर 1,500 रुपये गेले, या अशी परिस्थिती आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींनी हा विचार करावा. मी तुमच्या चॅनलमधून त्यांना प्रश्न विचारतोय की तुम्हाला इज्जत पाहिजे, इज्जतीचं जगणं पाहिजे का सरकारची दया पाहिजे? सरकारचा मजबुरी, तुमच्या मजबुरीचा सरकार जे फायदा घेतंय ते तुम्ही घेऊन देणार आहात का?
ज्याप्रमाणे जाहिराती सुद्धा टीव्हीवर अशाच दिसतात की तुम्ही आता लाडकी बहिणीबद्दल म्हणालात की महायुती आहे तरच आपली लाडकी बहिणीचं जे पैसे आहेत ते आहेत. त्या कुठेतरी सरकार ह्या माध्यमातून त्यांचा जो अजेंडा आहे की पैशाचा लालच देऊन वोट घेत आहेत, ते कुठेतरी हे ह्यातून सत्य होतंय का?
आता तुम्ही बघितलं 2015पासून आतापर्यंत यांचा जो वैधानिक अधिकार 4 एकर जमिनीचा होता, यांचा मुलगा मेला म्हणून यांना एक शासकीय नोकरी मिळण्याचा यांचा जो कायदेशीर अधिकार होता, पेन्शन मिळण्याचा अधिकार होता, तो डावलल्यामुळे यांच्या दुसऱ्या पोराने पण आत्महत्या केली. ह्या बाईला आता कोणच नाही, फक्त 2 मुली आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या दिलेल्या घरी आहेत.
त्या दिलेल्या घरी गेले.
आणि अशा परिस्थितीमध्ये हे सगळ्या गोष्टी अशा एक नाही, अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत महाराष्ट्रातल्या. त्यांचं दुखणं झाकण्यासाठी ते वर येऊ नये, लोक उद्रेक करू नये म्हणून हे 1,500 रुपयाचं पिटकूल सोडून दिलं. म्हणजे जे हक्क आहे पार्लमेंटने दिलेले ते द्यायचे नाही, पण लालच द्यायची 1,500 रुपयाची. पहिली साड्यांची जशी लालच दिली जात होती निवडणुकीत, आता 1,500ची डायरेक्ट कायदेशीर लालच ही सरकारने दिलेली आहे.
कुठेतरी माणुसकीच्या अधिकाराने तुम्ही या दोघींनाही मदत करताय, त्यामुळे कशा प्रकारे काय बघताय तुम्ही एक माणूस म्हणून या दोघींकडे?
माझ्या दोघी बहिणी आहेत, मला नैसर्गिक बहीण नाही. मी जिथे बहीण म्हटलं तिथे विषय संपलाय.
मी यांना शेवटपर्यंत, जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे, मी अशा सगळ्या या माझ्या फक्त बोलण्यापुरत्या लाडक्या बहिणीने, कर्तृत्वादी लाडक्या बहिणी आहेत. आणि सरकार जसं तुमच्या माझ्या टॅक्सच्या पैशातून या लाडक्या बहिणींना 1,500 देतं आहे, तसं मी माझ्या कष्टाच्या, घामाच्या, बुद्धीच्या कसोटीवरती यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या आणि माझ्या टॅक्सच्या पैशातून स्वतःची कॉलर टाईट 1,500 रुपये देऊन करणार नाही. हे माझ्या तत्वात माझ्या महापुरुषांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी, शिवाजी महाराजांनी, शाहू महाराजांनी मला शिकवलेलं नाही. मध्ये त्या केसबद्दल फार मोठा उद्रेक झाला होता आणि त्यावेळेसच ममता बॅनर्जीच्या राज्यात पण बलात्काराच्या डॉक्टरच्या प्रकरणामध्ये उद्रेक झाला होता. यांची इमेज पूर्ण खराब झाली होती आणि याचा फटका यांना राजकारणामध्ये ह्या निवडणुकीत बसणार होता आणि म्हणून लोकांची सहानुभूती पण मिळेल आणि संडास साफ करणाऱ्याच्या बाजूने कोण उभं राहतंय ह्या भ्रमात ते लोक गेले आणि डोळे बंद करून याचा, अहो 2021ला अक्षय शिंदेने त्याच्या बायकोवरच बलात्कार केलाय, अनैसर्गिक संभोग केला. कधी? 2021ला. FIR दाखल होते 2024ला. आणि असा काय तपास करायचा होता? हायकोर्टाने किती अनेक केसेसमध्ये म्हटलेलं आहे, महिलेची बायकोची सहमती नसली तर तो रेप होत नाही. अशा केसमध्ये तो गुन्हा दाखल केलाय आणि त्याला
त्याच्यामध्ये जो चिमुकलींवर जो अन्याय झाला तो कोणी ना कोणीतरी केलेलाच आहे.
एक लक्षात ठेवा,
त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचं संशयास्पद एन्काउंटर झालं, त्या संशयास्पद एन्काउंटरच्या पाठीमागे खरे गुन्हेगार कोण आहेत तुम्हाला का?
समजून घ्या. त्या मुली ज्या आहेत, मला पण 10 महिन्याची मुलगी आहे, त्या मुलीच्या आईवडील, कोणतेही आईवडील स्वतःच्या मुलींची इज्जत चव्हाट्यावर मांडणार नाही. नक्कीच काहीतरी घडलंय ह्या मताशी मी आहे, परंतु एवढंही मी ठामपणे सांगतोय की अक्षय शिंदेचे जे पुरावे मी पाहिले, एक कायद्याचा अभ्यासक म्हणून त्याला गुन्हेगार ठरविण्या इतपत सक्षम तो त्यांच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये जर केस चालली असती तर मला माहीत नाही काय निर्णय आला असता, परंतु ती केस इतकी कमकुवत होती, याला बळीचा बकरा बनवलाय त्याच्यामध्ये, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो.
मग कोणाला तरी इथं वाचवलं जात आहे का जो मेन गुन्हेगार आहे त्याला?
तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे. जर अक्षय शिंदे गुन्हेगार आहे आपण थोड्या वेळासाठी जर म्हटलं, आणि अक्षय शिंदे तुम्हाला वाटतं का ह्या बाई पोलिसांवरती दबाव टाकू शकतील का माझ्या मुलावर FIR दाखल करू नका, डॉक्टरवरती दबाव टाकू शकतील की त्या पोरींची मेडिकल लवकर करू नका, अशी परिस्थिती आहे नाही. म्हणून मला हे स्पष्ट स्पष्ट त्याच्यात दिसतंय की जर अक्षय शिंदे गुन्हेगार आहे थोड्या वेळासाठी जर आपण गृहीत धरलं तर त्याला कायदेशीर शिक्षेपासून वाचविण्यासाठी ह्या गुन्हा दाखल करण्यास विलंब लावणे, त्या मुलींची मेडिकल न होणे, त्याचबरोबर ते फुटे शाळेतले गायब होणे, या सगळ्या गोष्टी ज्यांची जबाबदारी होती तेही तितकेच जबाबदार होते. मग त्यांच्या विरोधामध्ये सरकारने तसे कठोर कलम लावून त्यांच्या जामिनाला खालच्या कोर्टात का विरोध केला नाही?
याचाच अर्थ हे की या देशामध्ये संडास साफ करणारा सॉफ्ट टार्गेट आहे. ही लढाई संडास साफ करणाऱ्या विरुद्ध टॉपचे राजकारणी आहे. आणि आम्ही संडास साफ करणाऱ्याला जेवढा अधिकार आहे तो बाबासाहेबांनी पण तितकाच अधिकार दिला जेवढा अडाणीच्या आणि अंबानीच्या पोराला दिला आहे. आम्ही शेवटपर्यंत कायद्याच्या चौकटीत राहण्याचा मुकाबला करू.
याच्या पाठीमागे जे संशयित लोक होते त्यांना ज्या पद्धतीनं ते म्हणजे अब्स्कॉन्डिंग होते, त्याच्यानंतर त्यांची नाट्यमयरित्या अटक आणि त्याच्याच पद्धतीने तितक्याच लवकर त्यांची सुटका, ह्यावर तुमचं काय मत?
एक लक्षात घ्या, हा जो एन्काउंटर झाला आणि हा सगळा जो बनाव केला त्याचा एन्काउंटर होणे टायमिंग समजून घ्या. एन्काउंटर ज्या दिवशी चार्जशीट दाखल होते अक्षय शिंदेच्या विरोधात रेपची रजिस्टर होते त्याच दिवशी त्याचा एन्काउंटर होतो. नंतर लगेच हायकोर्टातून बेल रिजेक्ट होतो. त्याच आरोपींना लगेच ते पोलीस अटक करतात आणि दुसऱ्या दिवस जामीन पण होतो. याला एन्काउंटर करण्याचीच वाट बघत होते की काय अशी संशयाला वाव आहे. याचा एन्काउंटर झाला, हा मेल आरोपी मेला आणि त्याच्यानंतर यांनी अटक केली आणि ते बेलवर पण सुटले. याच्यातून
पण मग असं म्हटलं जातंय की त्या ज्या लहान मुली होत्या त्या कशाला खोटं बोलतील असं पण म्हटलं जाते, त्यांनी नाव घेतलंय.
एक लक्षात घ्या, तुम्ही कोणी FIR वाचली? मला नाही वाटत कोणी वाचली असेल, मी वाचलेली आहे. FIRमध्ये काठीवाला दादा म्हटलंय. आता अक्षय शिंदे जो आहे, आता मला सांगा, संडास साफ करताना काय हत्यार वापरतो आपण? काय वापरतो संडास साफ करताना?
ब्रश किंवा खराटा वगैरे.
खराटा किंवा ब्रश, बरोबर. पोलिसांनी जप्त काय केला माहिती आहे का? दांडा असलेला खराटा जो रडवरती ते वापरतात ना, मला सांगा मग तो खरोखर काठीवाला दादा आहे का? हा मला तुम्हाला प्रश्न आहे. मुद्देमाल जप्त काय आहे? दांडावाला खराटा. म्हणजे पोरींना दोन्ही पण केलं पोलिसांनी. बघा पुरावे कसे रचले जातात.
आणखीन एक गोष्ट की जे अक्षय शिंदे तिथे होते, त्याला फक्त 15 दिवसच झाले होते त्या शाळेमध्ये जाऊन आणि अशाच प्रकारचं कृत्य आणखीन काही मुलींसोबत झालेल्या अशा घटना घडलेल्या आहेत आधीसुद्धा, त्याच्यावर पोलिसांनी काय कारवाई केली किंवा त्याच्याबद्दल तुम्ही काय माहिती देऊ शकता?
बघा, याच्यामध्ये 2 FIR अक्षय शिंदेवरती दाखल केलेले आहेत. दोन्ही FIRमध्ये चार्जशीट गेलेली आहे. परंतु अनेक काही पुरावे ही मला सगळी ऐकीव माहिती आहे त्या शाळेमध्ये असं असं घडलं आहे. आज काही लोक त्याच्यामध्ये काही लोक इंटरव्हीन करण्याचा प्रयत्न करत आहे अशी मला ऐकीव माहिती आहे आमच्याच केसमध्ये. आणि थोड्या दिवसाने या गोष्टीचा उलगडा होईल आणि मला 100% खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये ज्या लोकांनी, माझं हे स्पष्ट मत आहे, it is a cold blooded murder, त्याला मारून टाकलेला आहे. त्याचा जीव काय तडफडत असेल त्यावेळेस त्याला मारला. आणि मला समजत नाही, जर हे फक्त कायद्याच्या चौकटीत बसून ही झुंडशाही आहे, म्हणजे राजकारण्यांनीच त्याचा पोलिसांचा सत्तेचा वापर करून मर्डर करायचा, हे ॲडमिनिस्ट्रेशनचा वापर करायचा आणि त्यांच्या संघटनात्मक ताकद राजकीय पक्षाची त्याला बदनामी करायसाठी वापरायची. हे सगळं लोकांना आता समजतंय. हे आज अक्षय शिंदेसोबत घडलंय, यांच्या बनसोड्यांच्या आईच्या मुलासोबत घडलंय. उद्या माझ्या गावाखेड्यामध्ये पण असं घडू नये याच्यासाठी आपण सगळ्यांनी, पत्रकारांनी, वकिलांची पण जबाबदारी आहे, आपण आता स्टेप्स उचलल्या पाहिजेत.
सर, एन्काउंटरचं तुम्ही